नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांना सगळ्यात अगोदर भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आता हा व्हिडिओ एक दोन दिवसांनी ले लेटच पोस्ट होईल, पण तरीसुद्धा तुम्हाला मी शुभेच्छा देऊन ठेवते, कारण आता आपण इथे मिक्स भाजी बनवणार आहोत, त्यासाठी सगळ्या प्रकारच्या मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या अवेलेबल आहेत त्या घेऊ शकता. त्यानंतर बघा, मी इथे धुवून भाज्या नितळायला ठेवलेल्या आहेत आणि इकडे कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. तेल टाकलेलं आहे दोन तीन चमचे, त्याच्यामध्ये जिरा मोहरीचं फोडणी टाकलेले आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. कांदा तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. आता भाज्यांमध्ये काय काय टाकलं म्हणाल तर बघा, याच्यामध्ये पावटा आहे, वाटाणा आहे, वांगा आहे, बटाटा आहे, गाजर आहे, हरभरा आहे, घेवड्याची शेंग आहे आणि मसाल्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे किंवा शेंगदाणा, खोबरा, कोथिंबीर, लसूण, आलं एकत्र थोडासा अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा तीळ जरी घालून बारीक केला तरी चालेल. हे वाटण तयार करून घेतलेलं होतं. थोडीशी कोथिंबीर घालून ते सुद्धा कांद्यासोबत कांदा परतला की तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. शेंगदाणा असल्यामुळे वाटण तुमचं थोडंसं चिटकू शकतं. गॅस थोडीशी फ्लेम कमी करा आणि पुन्हा हे फिरवून घ्यायचं आहे. तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि हा घरचा साठवणीचा मसाला आहे आमचा, जो कोल्हापुरी मसाला म्हणतो तो तो इथे तीन ते चार चमचे टाकलेला आहे, कारण भाजी आपण चार ते पाच व्यक्ती खातील इतकी बनवणार आहे. आणि ही मिक्स भाजी ना खूप छान लागते, चवीला लागते. भोगीच्या दिवशी केलेली भाजी आहे ती. आता सगळ्या भाज्या याच्यामध्ये ओतून घेतल्या. ओतून घेताना तुम्हाला मी दाखवणार म्हटलं, पण झाला असं व्हिडिओ चालूच करायचा राहून गेला, त्याच्यामुळे भाज्या याच्यामध्ये टाकून झाल्यानंतर पुन्हा व्हिडिओ चालू केला. आणि आता बघा, मस्त एक दोन तीन मिनिटं तेलावरती हे परतवून घ्यायचं आहे, मसाल्यासोबत भाजून घ्यायचं आहे, ज्यामुळे कलर छान येतो, भाजी टेस्टी लागते आणि याला मस्त असा कट येतो. झणझणीत भाजी आपली तयार होणार आहे. पाहता क्षणीच खावीशी वाटेल अशी भाजी लागते आणि जशी शिळी होईल तशी अजून चव भन्नाट होते. आता एक तीन चार मिनिटं मसाल्यासोबत भाज्या सगळ्या तेलावरती परतून घेतल्या होत्या आणि याच्यामध्ये एक वाटीभर पाणी घातलेलं आहे. म्हणजे ज्या मिक्सरच्या भांड्यातून मसाला वाटून घेतला होता त्याच भांड्यातून पाणी काढून घ्यायचं आहे. म्हणजे शिल्लक मसालासुद्धा भांड्यामध्ये असलेला पाण्यातून आपल्याला ह्या भाजीमध्ये घालता येतो. पुन्हा तुम्हाला हवं तितकं पाणी घालून झाकण लावून तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इकडे बघा, आता माझी भाकरी आहे ती तयार होत आहे. बाजरीची भाकरी करायची चालू आहे. तर पीठ मळून घेतलेलं आहे. भोगीच्या दिवशी स्पेशली बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी खायची सगळीकडेच पद्धत असते. ह्याच पिठामध्ये मी थोडेसे तीळसुद्धा घातलेले आहेत आणि ते तीन चार भाकरी मी तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीने भाकरीचे पीठ मळून घेतलं, थंड पाणीच वापरलेलं आहे. छान पीठ चिकट येतं आणि गरज लागत नाही गरम पाणी घ्यायची. ताजं ताजं पीठ असल्यामुळे भाकरी छान येते. दोन्ही हाताने व्यवस्थित तुम्हाला हवी तितकी गोळा जितका घेतलेला आहे त्या अंदाजाने तुम्हाला भाकरी थापून घ्यायच्या आहे. आणि हो, थंडी जास्त वाढते संक्रांतीनंतर, म्हणूनच मिक्स असलेल्या भाज्या थंडीमध्ये ज्या भाज्या खूप साऱ्या आलेल्या असतात मार्केटला किंवा आपल्या शेतामध्ये, त्यामुळे मिक्स भाज्या करण्याची पद्धत आहे. आणि बाजरीची भाकरी खायला गरम असते, उष्ण असते आणि थंडीमध्ये शरीराला उष्ण पदार्थ मिळो यासाठी आपल्याला भोगीच्या दिवशी आवर्जून बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी खाल्ली जाते.
थोडेसे तीळसुद्धा या भाकरीमध्ये आपण घालतो भाकरीचं पीठ मळताना. आता तव्यामध्ये भाकरी टाकल्यानंतर थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे आणि आता पुन्हा दुसरी भाकरी आहे त्याची तयारी करूया. इथे मी अगोदर भाकरीचं पीठ मळून घेतलं होतं आणि गोळे करून ठेवले होते. आणि जसे आपल्याला एक एक भाकरी करायची आहे त्याच पद्धतीने एक एक गोळ्याचं पीठ आहे किंवा एका एका भाकरीचं पीठ आहे ते मळून मी ते भाकरी तयार करून घेते. इकडे मी गॅस बंद केला होता कारण कुकरच्या शिट्ट्या झाल्या होत्या. चार शिट्टीमध्ये ही भाजी छान आपली शिजलेली आहे आणि या सगळ्या आता भाकरी आहेत तीन चार त्या मी करून घेते. अजून एका गोळ्याचं पीठ मला मळावं लागणार आहे. पटकन होते आणि छान लागते गरमागरम बाजरीची भाकरी. दुसरी भाकरी थापेपर्यंत पहिली भाकरी इथे पचलेली आहे तव्यामध्ये, तिला पलटवून आपण ही भाजून घेणार आहोत. ही भाकरी बनवताना थोडंसं मध्ये पीठ चिकट असल्यामुळे थोडीशी भेग पडली होती, तर त्या भाकरीला मी नंतर थोडंसं चिकट टेप लावल्यासारखं पीठ लावलं होतं, त्यामुळे ही भाकरी फुगणार नाही. पण छान खमंग अशी कडक भाकरी झालेली आहे, कारण मऊ मऊ भाकरी जास्त चांगली लागत नाही. अशी खमंग थोडीशी कडक भाकरी असेल तर भाजी भाकरी खाण्याचा आनंद खूप वेगळा आणि खूप चांगला असतो. तर अशा पद्धतीने मी तव्यात भाकरी न भाजता गॅसवरती भाकरी भाजून घेते. ती भाकरी भाजल्यानंतर बघा आता पुन्हा आपल्याला ही भाकरी आहे दुसरी, ती तव्यात टाकून घेतलेली आहे. थोडंसं एक मिनिटभर झालं, थोडीशी भाकरी आपल्या हाताला गरम लागायला लागली की मग त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावताना इथे जपून लावायचं आहे, तुम्हाला सवय नसेल तर भाकरीच्या वाफेनं तुमचा हात पोळू शकतो. तुम्ही इथे कापडाचा बोळा वापरला पाणी लावण्यासाठी तरीही चालेल, नवीन शिकणारे असतील आपल्या काही ताई त्यांनी. तर ही भाकरी पचेपर्यंत बाकीची भाकरी आपण तयार करून घेणार आहोत. आता ही मस्त भा-, भाकरी तव्यावरती पचलेली आहे, तर ही सुद्धा तव्यातून बाहेर काढून गॅसवरती मी पलटी मारून किंवा पालती घालून भाजून घेते. आता ही भाकरी बघा पहिल्या भाकरीपेक्षा छान टम्म अशी फुगलेली आहे. हिला सुद्धा मध्ये उलातनं घालून सगळ्या बाजूनी फिरवून घ्यायचं आहे आणि भाकरी सगळीकडून भाजून घ्यायची आहे. भाजली की नाही हे सुद्धा पलटी मारून चेक करायचं आहे. अशा पद्धतीने ही सुद्धा गरमागरम बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. इकडे कुकर थंड झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता झाकण काढल्यानंतर भाजीचा कलर, भाजीला कट आणि भाजी इतकी भारी झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर पेरायची आहे, बारीक चिरलेली थोडासा तीळ टाकायचा आहे, का मुलांना आवडतात असे काही पदार्थ आपण त्यांच्या आवडीचे केले की, कारण याच्यामध्ये वांगा असल्यामुळे बरेच वेळ मुलं खायला मागत नाहीत भाज्या, तर त्यांच्या आवडीत सुद्धा थोडंसं आपण टच देणार आहे, फायनल टच या भाजीला. आणि आता तयार झालेली आहे भाजी भाकरी. ताट वाढायला घेऊया. ताट वाढताना सगळ्यात अगोदर ताटामध्ये भात ठेवलेला आहे डाव्या बाजूला, त्यानंतर गरमागरम बाजरीची भाकरी मोडून ठेवलेली आहे आणि ते ताज्या ताज्या आणलेल्या बाजारातून शेंगा होत्या शेवग्याच्या, त्याची मस्त रस्सेदार आमटी केलेली आहे. मग त्याच्यामध्ये मसूर डाळ घातली होती या आमटीमध्ये आणि शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. दिसायला सुद्धा छान दिसते. सोबत आपली ही आजची भोगीची मिक्स भाजी तयार झालेली आहे. थोडंसं सॅलड म्हणून इथे मी गाजर कट करून ठेवलेलं आहे आणि तोंडी लावण्यासाठी थोडीशी मेथीची भाजी होती.
ती ठेवलेली आहे. अशा पद्धतीने गरमागरम आजचा हा भोगीचा स्वयंपाक आणि भोगीचं ताट तयार झालेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा या भोगीच्या भाजीमध्ये काय काय घालता किंवा कशी बनवता हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. या बघा हे भोगीचं ताट गरमागरम जेवण्यासाठी. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.